ओ थांबा.
काय आता?
काय आता? काय काय आता? तुम्हाला समजतंय का काय? काय तो रस्ता कुठून आणलंय? सगळं माझ्या पोटात दुखायला लागलं इतक्या खड्ड्यात ह्या रस्त्याला.
मी काय आमदार आहे का या तालुक्याचा? मला तू सांगू राहिली रस्ता असा रस्ता तसा.
अहो ते मला माहिती तुम्ही आमदार नाहीये, पण तुम्हाला कळतं का हो काय?
काय?
अशा खटारा गाडीवरती मला घेऊन फिरायचं का?
खटारा? अगं आत्ता घेतली, 2 महिने नाही झाले या गाडीला, खटारा म्हणते का तू?
अशी गाडी घ्यायची असती का कधी?
अगं रस्ता खराब आहे, गाडी चांगली आहे.
हा ना, एकतर कधी म्हंटल चला फिरायला तर पायी पायी घेऊन जाणार, आणि 2 महिने नाही झालं गाडी घेऊन तर मला अजून सांगताय मी गाडी घेतली म्हणून.
काय? अगं मी इतके दिवस सायकलवर हिंडत होतो, तू म्हंटली गाडी घ्या मोटरसायकल म्हणून घेतली ना मी.
हे बघा मला काही माहित नाही, मला ना आता खूप कंटाळा आलाय बरं का, मला ह्या गाडी बिडीव होत नाही, मला ना फोर व्हीलर पाहिजे.
Four wheeler?
हा.
अगं तू काय येडी का? त्याला किती पैसे लागतात?
किती लागतात? तुमच्याकडे काही नाही आहेत का तेवढे?
एवढे पैसे कशाला घालायचे गाडीला?
म्हणजे?
अगं जुनी जर घ्यायची म्हणली तर 5 लाख लागते, नवीला 10 लाख लागते.
किती विचार करता तुम्ही? तुम्हाला काही कळतं का? शौक आता जर नाही पूर्ण करणार तर काय म्हातारेपणी पूर्ण करणार का?
अगं पण गरज नाही ना, ह्या गाडीवर भागताय ना आपलं.
नाही नाही, माझं नाही भागत, मला नाही पाहिजे ही गाडी, मला कार पाहिजेलच. हे बघा तुम्हाला नाही माहिती, माझ्या मैत्रिणी आणि त्यांचं नवरा रोज कार मध्ये येतात हो.
काय तुझं एक एक असतं राव.
हा, माझ्या प्रत्येक मैत्रिणीकडे कार आहे. हा, पण तुमच्याकडे काय आहे का? ही खटर गाडी मला फिरवत बसत नुसतं.
हे बघ नको रडू, घेतो मी.
हा घ्यायची.
बघ जुनी कॉईन घेतो. हा अगं नवीन नाही, हे बघ जुनी कॉईन घेतो मी 4-5 लाखात.
जुनी नाही नवीन घ्यायची.
हा घेतो ना, घेतो म्हणलो ना, घेतो, थांब थोडं.
पण घ्यायची. कधी घेणार सांगा? थोडं नाही, लगेच घ्यायची.
बस ग तू, बस बस पटकन.
कोण वाजत आहे? तुम्ही?
कोण माझी आपली गाडी.
अय्या आपली गाडी आहे.
<laughs>
वाव, लय भारी गाडी आहे.
बघ ना गाडी कस काय, बघ ना.
वाव वाव लय मस्त आहे.
तू म्हंटली होती ना गाडी घ्यायची.
हा वा वा वा, लय भारी गाडी आहे.
चांगली ना?
हा लय मस्त आहे खरंच. तुम्ही ना लय भारी आहेत बर का, लय आवडली मला गाडी. पण हो खूप मस्त आहे.
चांगली ना?
तुम्ही तर आजच आणली गाडी.
हा मग तू म्हंटली होती ना माझ्या मैत्रिणी नवऱ्यासोबत फिरायला जात्यात मोठ्या गाडीत, मला पण गाडी पाहिजे, मग आणली.
हा खरंच लय माझं गुणाचं नवरा आहे ग.
खुश आहे ना तू आता?
हा खूप खुश आहे मी.
हा.
आहो मी ना खरं सांगू का, ही खुशी ना माझ्या पोटातच मावना.
बर, मी पण खुश आहे.
हा ना, तुम्ही पण खुश आहे ना? बघा आता आपली गाडी झाली, आता रोज आपण ना गाडीमध्ये फिरायचं हाय की नाही?
हम्म.
आता त्या टू व्हीलरला अजिबात विचारायचं नाही, रोज गाडीत.
जमल ना.
हा बरं, आता एवढं सगळं केलं ना तुम्ही माझ्यासाठी, अजून एक करा ना.
हम्म. आता काय?
तुम्हाला माहितीये का, माझ्या मैत्रिणीच्या गळ्यात ना एवढं मोठं असं गंठन आहे, हाय की नाही? तर मला पण.
अगं तू मंगळसूत्र पण नाही घातलं.
अहो ते काळ्या मण्यांनी ना मला एलर्जी होती म्हणून मी काढून टाकलं, मला नाही आवडत तसलं काही. मला मस्त ना असं सोन्याच्या पट्टीमधलं तुम्ही गंठन करा बरं का.
अगं पण आता गाडी घेतली ना, एवढं कसं शक्य आहे गंठन करणं? तू काय येडी आहे का?
गाडी घेतली म्हणजे काय झालं? आता काय गाडी कोण घेत नाही का? म्हणजे गाडी घेतली की गंठन नसतं घालायचं का?
अगं ह्या गाडीला 6 लाख रुपये घातलेत मी, 6 लाख रुपये. हा, मागच्या 2 महिन्यापूर्वी टू व्हीलर घेतली, ती नवी घेतली, त्याला 1.5-2 लाख रुपये गेले.
फक्त 6 लाख?
आता ह्या गाडीला 6 लाख घातले. अगं काय काय करू मी, एवढे पैसे नाही आहेत माझ्याकडं.
म्हणजे तुम्हाला आताच वैताग यायला लागला आहे का नाही? म्हणजे मी एवढीशी गोष्ट सांगितली तर तुम्हाला एवढा त्रास व्हायला लागला. दुसऱ्यांचे नवरे बघा त्यांच्या बायकोंचे किती हाऊस पुरवतात, तुम्ही काहीच माझ्या हाऊस नाही पुरवू शकत ना.
अगं पण तू म्हटली आणली ना मी फोर व्हीलर, एवढं कसं शक्य आहे? गंठन करा.
मग काय झालं, मी असं काळ्या मनांचं घालून फिरू का? मला माझ्या मैत्रिणीमध्ये वगैरे बसावं लागतं, ते काय असे म्हणतात मला, अगं काय पूर्वा तू इतकी दिसायला भारी आणि तुझ्या गळ्यात काळी पोत.
अगं पण आता नाही आहेत माझ्याकडं खरंच पैसे.
माझ्या पप्पांनी एवढे पैसे दिले तर काय केलं तुम्ही त्याचं?
मला कुठं पैसे दिला?
हा, लग्नात किती पैसे दिले माझ्या पप्पांनी?
अगं मला कुठं दिले? लग्नाला घातले तुझ्या पप्पांनी पैसे.
मग तुमचं कर्तव्य नाही का मला खुश ठेवायचं? हा,
अगं पण मी जेवढं जमतंय तेवढं करतोय ना आता प्रयत्न. हा,
काय नाही करत आहे तुम्ही माझ्यासाठी, समजलं ना?
आता गाडी नाही आणली का?
मग काय झालं, हे काय खूप मोठं आहे का गाडी आणली तर? माझ्या पप्पांच्या घरी मला सगळं भेटायचं. कधी मी बोलले मला चैन पाहिजे, लगेच पप्पा चैन आणून द्यायचे. कधी हे पाहिजे लगेच ते आणून द्यायचे. पण तुम्ही कधीच माझ्यासोबत काहीच नाही करू शकत आहे.
हे बघा आता माझ्याकडे पैसे नाही येत, बघू नंतर.
मला नाही माहिती, मला गंठण पाहिजे.
आला बघ फोन यांचा डबल, उचलाव का नाही काय मी आता. हॅलो साहेब, भरतो ना मी, उद्या उद्या भरतो. अहो नाही नाही, गाडी कशाला नाही आता. अहो थोडं पैशाचा प्रॉब्लेम आहे, ऐका ना, मी उद्या आहे ना संध्याकाळपर्यंत भरतो, म्हणजे भरतो. अहो भरतो ना, हा हा ठीक आहे.
काय रे सुहास, काय चालू आहे?
काय नाही.
कोणाच फोन होता?
ठीक आहे, मी मित्राचा होता.
मित्राचा होता. मित्राला तू साहेब म्हणतो व्हय आता.
ते आमचे साहेब होते बँकेतले.
सुहास जरा खरं बोलत जाय. काल बँकेवाले घरी आले होते बाबा. काय करतोय तू, काय चाललंय? शांत शांत घरात जेवण नाही करत व्यवस्थित, ती बया बी नीट राहत नाही, दर 2 दिवसाला तुम्ही बाहेर फिरायला जाता, ते जाऊ दे. अरे पण हे काय गाडी गा, तू आता एवढा पुण्यामध्ये फ्लॅट घेऊन ठेवला, त्याचे हप्ते एवढं कसं भरणार आहे ते सांग मला.
वहिनी मला समजा ना मी कसं काय करतोय मॅनेज. असं वाटतं जीव द्यावं.
काय झालं तुला? का बरं, काय झालं काय असं?
अहो लय टेन्शन आहे वहिनी मला.
अरे बोरा पण तू सांग ना, एवढं का बरं झालं? तुला काय गरज होती गाडी घ्यायची ते सांग लगेच. आत्ताच लग्नाला एवढा खर्च लावला.
अहो मी आधी टू व्हीलर घेतली, हा तिचे हप्ते चालू आहेत.
हा हा
बायको नंतर काय म्हणली, माझ्या मैत्रिणी नवऱ्यासोबत फोर व्हीलर मध्ये फिरत्यात, मला फोर व्हीलर पाहिजे.
हा.
तिच्या त्या गाडीचे पण हप्ते चालू आहेत. त्या साहेबाचा फोन आलता, ते म्हणे हप्ता भरा म्हणे.
मी तेच म्हटलं, काल बँकेवाले घरी आले होते बाबा.
आता काय करावं काय कळना मला. ती डायरेक्ट म्हणते मला मी सोडून जाईन म्हणे, मला हे पाहिजे, माझ्या बापाच्या इथं भेटत होतं इथं भेटत नाही, नाहीतर मला राहायचंच नाही, मी सोडून जाते तुम्हाला, अशा धमक्या देती.
अरे असा कोणता संसार आहे की तुझ्या बापाला सांगितलं का हे?
नाही
बाबूराव
आता काय म्हणती, मला गंठनच घ्यायचं.
काय काय श्वास?
अवघडच आहे पा बाबूराव, पोराचं टेन्शन. हे पोरगा म्हटलं बाई नुसतं एवढं वाळून काऊन चाललं, याचं वजन 40 किलो बी राहिलं नाही ना, अशी याची हालत.
हा ना. नाही नाही तरी डाऊन केली त्यानं.
अहो त्याने कर्ज किती केलं बाबूराव?
काय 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 करायचं होतं एवढं कर्ज करून त्याला काय कळावा?
ती पोरगी असत त्याची बायको म्हणत होती वाटतं काय कोणी फोर व्हीलर घेतली मैत्रिणींनी,
हा.
हा.
बर.
मग मला फोर व्हीलर जर नाही घेऊन दिली तर मी माहेराला निघून जाईल. आता म्हणते 2 तोळ्याचं गंठन, 2 लाखाचं 2 तोळ्याचं गंठन आहे. हा मग कुठून आणायचं?
मग एवढं सोपं आहे का?
तुम्ही त्याच्या बापाला फोन लावा बरं.
अहो
एखाद दिवशी हे पोरगा आत्महत्या करून घेईन पैशा पायी.
अहो तशीच वेळ आली माझ्यावर.
मग
फोर व्हीलर आणली आणि झाली बरं का, ती खुश झाली आणि लगेच म्हणली मला गंठन घ्यायचं आता.
हा. अरे बापरे.
अहो 6 लाख घातले त्या मोठ्या गाडीला.
ए, मग घेऊ कापस घे पासून पोर दिसत बरं का नुसतं. हा?
अरे पण तुम्ही नवऱ्याची जाणीव करा ना, नवऱ्याला काय लागतं काय नाही.
हं?
पूर्वा, ए पूर्वा,
काय करू का तुझ्या बापाला फोन करता?
तिला बोलवतो ना इकडे पहिले. पूर्वा कुठं तर फडली काय माहिती, कुठून अवदसा करून आणली
अहो कशाला करता, जाऊ द्या ना.
हॅलो.
का ग?
हो येई बा, लवकर या लवकर या.
अहो नका करू, अहो नका फोन करू, कशाला करता.
जाऊ दे येऊ दे ना. अरे मग आता या सांगितलं काही.
अहो नीट सांगा, इकडे लवकर या लवकर या, काय कशाला काय या,
ओ मी काय तो लवकर या ना, थोडं काम आहे.
घरी या म्हणा, लवकर या. काय
हा घरी या आमच्या. हे तुमच्या पा जावायचं काय झालं पहा ना. हा या लवकर या.
अहो
का ग बाई, तुला 2 तोळ्याचं गंठण करायचं इकडून ये.
काय झालं?
वय तू वय.
2 तोळ्याचं गंठण करायचं म्हणे आता.
हा मग आता मला करायचंय ना 2 तोळ्याचं गंठण करणार आहे ना हो तुम्ही?
करणार आहे ना हो तुम्ही. नवरा फाशी घेईन तेव्हा काय करते का गंठण घालून गावभर हिंडायचं का तो मेल्यावर? हा
अहो तुम्ही काय बोलताय मला?
काय तुम्ही काय बोलत, लाज वाटते का? नवरा आहे ना तुझा तो.
मग त्यात काय झालं?
मग त्याचा पार का कातडा कातडा काढते का कातडा पार?
त्यात काय झालं काय?
हा?
अहो पण मग ते करू नाही शकत का? माझं नवरा आहे ना.
अगं केवढी होत चालली बघ, आणि त्याच्याकडे बघ कसं झालं तो लग्न आल्यापासून अख्खा बॉम्ब लावणी झालाय.
काय बॉम्ब लावानी झाला. हा?
मग त्यांना काय हात धरलेत का मी जेवायला?
जेवायला हात धरलं का मग? एवढं टेन्शन दिल्यावर कसं जगान का तो? तुला लाज वाटायला पाहिजे, बायको काय हैवान आहे तू.
काय लय अर्जंट फोन
अहो पाय ये जवाई तब्येत पाय.
बाबा तुम्ही इथं काय करताय?
काय दुखायचं?
आम्ही बोलावलं फोन करून.
फोन केलता
नाही बोलायला मी.
काय दुखायचं का जावायचं?
अहो काय दुखत काय विचारता तुम्ही?
काय दुःख?
काय पोरीला म्हणून जन्म दिला, अहो, काय म्हणून लग्न करून दिलं ते सांगा आम्हाला.
हा?
ओ ओ, ओ,
का बरं काय नांदत नाही का?
नीट बोलायचं,
तुम्ही मला कसं
मी काय होतो
नीट.
नीट बोलायचं.
पोर आहे ना फाडीन जर नाही नांदी तर फाडीन. पोर लग्न केलं ना मी ऐकाव का नांदले ऐकाव?
अहो
मला एक सांगा भाऊ, तुमची पोरगी डायरेक्ट म्हणती मला ही वस्तू आणून दे नाही तर मी चालले मारायला, मला हे आणून दे चालले मारायला. तुम्हाला सांगते, आमच्या पोराने शिक्षण केलं, नोकरीला लागला, आता जे मागचं उरेल सुरेल असतं ते फेडावं लागतं सगळ्याला. तुमचं लग्न व्हायला तुमच्या पोराचं झालेलं आहे. बरं तुम्हाला सांगते, लग्न आलं, लग्नाला खर्च कमीत कमी 7 लाख रुपये लागले.
बरोबर आहे.
हिची इच्छा होती लग्नामध्ये हिला 5 तोळे सोनं घालायचं, घातलं का नाही आम्ही?
मग मी सतरला घातले ना.
मग तुम्ही घातलं, ते तुमचं सोनं ते आम्ही आजपर्यंत दाखवलं नाही.
अहो मामा हे बघा, ती म्हणली मोटरसायकल घ्या, घेतली मी. ती नंतर म्हणली मला फोर व्हीलर पाहिजे. हा मला फिरायला फोर व्हीलर पाहिजे म्हणे. फोर व्हीलर पण घेतली, जुनी कवाय ना, 6 लाख रुपये घातले. लगेच म्हणायला लागली गंटन पाहिजे मला आता. आता इथून एवढे पैसे आणू कुठून?
बाबा मग हे बघा मला ते काळ्या पोतीचं नाही आवडत हो,
हा?
मी काय तो तुला गाठायला लागत मा काही पाहुण्याला त्रास द्यायचा नाही.
मला गंठण पाहिजे.
अहो तिला मंगळसूत्र सुद्धा घातलं नाही बघा आता. काय करायचं सांगा बरं, घातलं का?
सांगा सांगा तुम्ही सांगा.
मग तुम्ही सांगा आता काय करायचं?
हा?
मी तिला समजून सांगतो बाई या बाय बापाचे हक्काशीर लाड करते तो नवऱ्याका लाड नाही होत.
नवऱ्याने लाड करावा मी म्हणतच नाही, नवऱ्याचं काम आहे त्याने आयुष्यभर बापाने जन्म दिला तर नवरा हा दुसरा असतो का, तो पूर्णपणे बाईला सांभाळतो.
तुला जर खा प्यायला नसलं तर ती तक्रार मा काढली तर मग मी यांना बोलेन. पण तू काही असे निघायला लागलं आज गंठण घे उद्या गाडी घे परत दिवशी म्हणा मला इमान घे.
अहो
तिने काय करायचं फाशी घ्यायची तुला करता?
अहो तशीच वेळ आली मामा, सांगतो मला जेवढं जमल तेवढं करतोय ना राव मी.
अहो बाबा पण मला आपल्या घरी सगळं भेटलं, मी तरी काय करू?
मला माहिती पोरी परक्या घरचं धन आहे याची आपल्या काय हाऊस मौज करायची. मी खूप हाऊस मौज केली पण आता ती हाऊस मौज नवऱ्याच्या घरी होऊ शकत नाही. तुला लागलं थोडीफार मदत लागली तर मी करी परपंचाला.
हे बघा हाऊस मौस करेल पण कधी त्याच्या मागे आता कर्ज आहे सगळे तर थांबायचं नाही नी.
हा बरोबर आहे तिने उद्या त्याच्या जीवाला काही कमी जास्त झालं त्याने जीवाला लावून घेतलं तर तो
हा? मग
मग तुम्ही सांगा, ही काय गाडी घेऊन फिरणार आहे, गंठन घेऊन फिरणार आहे, पैसा घेऊन फिरणार आहे का त्याचा?
हा?
पण नाही ना.
हा
उलट त्याला आधार द्यायचा चांगला. हा?
मग अरे कसं
तुला एक हे बघ पोरगी, तुला मी स्पष्ट सांगते, मला पण पोरगी होती, आम्ही आमच्या पोरीचं लग्न केलेलं आहे. पण त्याचं कारण असं असतं, पोरीची लाड का केल्या जातात माहिती का? आपल्याला माहित असतं आज ना उद्या हे लोकांचं धन असतं, हे लोकांच्या घरी लग्न करून जाणार आहे, त्याच्यामुळे पोरीची सगळी हौसमौस पूर्ण करावी लागते. पोरांची हौसमौस आपण पूर्ण का करत नाही? आपण काय म्हणतो, पोर तू शिक्षणाकडे लक्ष दे, कारण शिक्षण केलं तर जिम्मेदारी तुला आईबापाची शेवटी तुला सांभाळायची, पोरींना सांभाळावी लागत नाही. ते त्या नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर त्या काहींना त्यांच्या नशिबाने भेटतं, काहींना नाही भेटत, काहींना कष्ट करावं लागतात. त्या मानाने तू लई सुखी, तुला नवरा लाड करतो, तुला घरामध्ये कोणी काही बोलत नाही. तर गाडी म्हटलं गाडी आणून दिली त्यांनी, टू व्हीलर म्हटली RX 100 तशी घ्यायची तशी एक घेत, कोणती घेतली ती तुझी सिटी जेड घेतली. किती गाड्या घ्यायला तू आल्यापासून 6 महिन्यामध्ये? आणि त्यात तू म्हणते आता गंठन, तुला एवढं 5 तोळे सोनं घातलं तू ते खुशाल ते डब्यात ठेवते ना, आम्हाला दाखवत नाही. आम्ही तुला कधी आज रुपयापर्यंत रुपया मागितला का?
ते पाहुणा डायरेक्ट टेन्शन मध्ये रडत होता माहिती का?
या बाय पाहुणे, तुम्ही गाडी घेऊन नाही घेतली ना, थोडाफार एखादा हप्ता थकला तर मी भरतो, पण घरात टेन्शन घेऊ नका, भांडणं करू नका, गुढीचं वागा.
हा?
अहो उद्याचा हप्ता आहे मला.
हा केवढ्याचा हप्ता आहे?
ते नको टेन्शन घेऊ, आपण करू हप्त्याचा ऍडजस्ट. नाही तुम्ही नका लोड घेऊ पाहुणे, आम्ही भरतो आमच्या पोराचा.
पाहुणे पाहुणे हे बाय,
अकरा हजार.
अहो
त्यानं जर जीवाचं जर काही केलं तर खापर अंडीच्या पुरीवर राहील बरं का.
मग
नाही नाही,
हा.
कुकू पुसायचा आहे कुकू.
बस.
अहो खरंच सॉरी, मला नव्हतं कळालं हे. मी फक्त माझ्या मैत्रिणीच्या नादात गेलते हो, मला खरंच नाही कळालं.
अगं माणसाने आहे त्याच्यात समाधान मानाव. तुला माहिती का, कोटींनी कमवणारे माणसं 50-50 लाख रुपये, ते 5-5, 10-10 लाख रुपये दवाखान्यात घालतात. त्या मानाने आपल्याला रुपयाचं दुखणं नाही, आपण लय सुखी बाळा. आरोग्य सुखी जर असलं ना बस सगळं सुखी आपलं.
ए पुरी, समजा तुझा नवरा जर ना तर तू ते गंठन गाड्या काय कपडा लावून येशील का जगात?
हा मग
हा
असं नका बोलू बाबा,
बघ बरं,
नवऱ्याचं सगळं सारं भेटेल.
नवरे नवरे तर सगळे
हा.
मला नव्हतं माहिती हो, माझ्या नवऱ्याने
मग आता असं नवऱ्याला
नवऱ्यामुळे जग दुनिया पाहायला भेटती.
एवढं टेन्शन.
समजून घ्या. हा जा,
नवऱ्याचं जग दुनिया पाहायला भेटती.
बाई बघा.
हा.
खरंच सॉरी, माफ करा मला.
ए पुरी, धनी तर दुनिया नाही तर चारी वाटा सुन्या राहत्यात.
मग
हा एक लक्षात ठेव
ज्या बाईचा नवरा मेला ना, कंचा माणूस कान नजरेनं पाहतो.
जरा ठेवायचं
धनी फार लंगडा असू दे, पण त्याला त्याच्या आसराखाली पोर दाबेल
बाळा. उलट तुला
दाबून जाते.
राहते.
माहिती का, तू त्याला पावला पावलाला साथ दे. तुझी इच्छा आहे ना दोन दोन तोळे घ्यायची, तो 4 तोळे घे, पण तू त्याच्या पावला पावलाला उभा राहा बस.
हा. मग
हे बघ आता नाही करू शकत, थोडे दिवस थांब फक्त, मी घेतो गंठन पण.
नाही नाही ऐका, मला नको इथे गंठन, काहीच गरज नाहीये, मी ते घालून घरातलं आपलं.
हा.
जा, कुठे तुझं ते मंगळसूत्र कुठे?
हा आणि
हे धरा,
हे बघ, त्याला चवा दावाचा करून घाल.
हा ते घाल,
तुम्ही खिशातच घेतलं होतं
पडलं होतं तिथं कॉट खाली, धर घाल.
हे पुरी बर का ग, आणि याला जरा चवा दावाच खाऊ घाल, काजू बदाम.
घे घालून घे. हा
हा
ज्या बाय सोन,
आणि टेन्शन न घेऊ, काही वाटलं तर पैशाचं घरात सांग, जावे
गप गप शिरा.
मी काय तो सोन्यात सोनं मंगळसूत्र महत्वाचं राहते, बाकी सोन्याला काय किंमत राहते?
घरात.
ते मला राग आलता म्हणून मी फेकून दिलत.
नाही काय नाही, राग नाही मानायचा.
असं नाही करायचं बाबा, कधीच नाही. ते काय गळ्यातला हार नाहीये, ते तुला मरेपर्यंत जोपर्यंत नवरा आहे तोपर्यंत तुझ्या गळ्यातल्या काळ्या मण्यांची शान आहे बाळा.
हा.
जोपर्यंत काळा मणी तुझ्या गळ्यात आहे तोपर्यंत तुझ्या इज्जतीला कधीच डाग लागणार नाही, एक लक्षात ठेव. कोणाची तिरकी नजर सुद्धा तुझ्यावर पडणार नाही.
जा घरात जावा दोघ जण, काळजी घ्या एकमेकाची.
जा आता व्यवस्थित राहा. हा.
बरं चालू आहे पाहुणे.
ए खात राहा आता जीवाला.
हा
चला मामा, चहा घेऊन जा.
हा.
चला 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 चला.
नाही पाहुण्याला चहा प्यायला.
नाही नाही, मी काय म्हणतो, मला थोडं अर्जंट
जा.
जा तुझ्या बाबांना चहा कर जाय.
जायचं होतं.
वय पाच त्याला वय.
हा
हे असे लोक आहे काय.
असे लोक आहे खरंच आहे ना.
काय हा.
कसं असतं माहिती का, आताच एवढं कलयुगामध्ये फक्त नवरा बायकोची एकमेकांना साथ असणं लय गरजेची असते.
मग.
जर नवऱ्याने बायकोला सांभाळून घेतलं, बायकोने नवऱ्याला सांभाळून घेतलं ना, कोणताच नवरा आत्महत्या करत नाही, कोणतीच बाई कोणत्या माणसासोबत पळून जात नाही.
नाही खरंच आहे.
आज पण बघा आपल्या घरामध्ये आपल्या पोरगा आता आत्महत्येवर गंमत आली असती.
मग.
आणि माणसाने हाही त्याच्यामध्ये समाधानी असलं पाहिजे. माझं पण हेच म्हणणं आहे, जेवढं तुमचं अंथरुण आहे ना तेवढंच पाय पसरा, कधीच तुम्हाला मनाला नाराजगी अनुभवणार नाही, एक लक्षात ठेवा. बरं चला, आजचा एपिसोड कसा वाटला तुम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा.
दुखी राहणार.
लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा गावरान मस्ती कॉमेडी.